श्रीकृष्ण जन्माची कहाणी. वाईट गोष्टी कितीही शक्तिशाली असल्या तरीही सत्य नेहमीच जिंकते. भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माचे कथा सगळ्यात जास्त रोमांचक आणि साहसी कहाण्यांपैकी एक आहे. श्रीकृष्ण जन्म कथा भागवत पुराणांमध्ये वाचायला मिळते, जे हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथांपैकी एक आहे. कहाणी अशा प्रकारे आहे की भाद्रपद कृष्ण अष्टमी तिथीच्या अंधाया मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात मथुरेच्या तुरुंगात वासुदेवाची पत्नी देवकी हिच्या पोटी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. ही तिथी आपल्याला त्या शुभ मुहूर्ताची आठवण करून देते आणि देशभर मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. द्वापर युगात भोजवंशी राजा उग्रसेन याने मथुरेवर राज्य केले. त्याचा अत्याचारी मुलगा कंस याने त्याला राजाच्या पदावरून बाजूला केले आणि तो स्वतः मथुरेचा राजा झाला. कंसाची एक बहीण देवकी होती. तिचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदाराशी झाला होता. एकदा कंस त्याची बहीण देवकीला तिच्या सासरी घेऊन जाणार होता. वाटेत आकाशातून एक आवाज आला, हे कंस, ज्या देवकीला तू मोठ्या प्रेमाने घेऊन जात आहेस तिच्यातच तुझा मृत्यू लपलेला आहे. तिच्या पोटातून जन्मलेले आठवे मूल तुझा वध करेल. हे ऐकून कंसाने वासुदेवांना मारण्याची तयारी केली. मग देवकीने त्याला नम्रपणे सांगितले, मी माझ्या पोटातून जन्माला आलेले मूल तुझ्या समोर आणीन. माझ्या नव्याला मारून तुला काय फायदा? तेव्हा कंसाने देवकीची विनंती मान्य केली आणि मथुरेला परतला. त्याने वासुदेव आणि देवकीला तुरुंगामध्ये टाकले. वासुदेव आणि देवकीला एकामागून एक सात मुले झाली आणि कंसाने त्यांचा जन्म होताच त्या सातही मुलांना मारले. आता आठवे मूल जन्माला येणार होते. तुरुंगात वासुदेव आणि देवकी वर कडक पहारा ठेवण्यात आला होता. त्याचवेळी नंदाची पत्नी यशोदा देखील एका मुलाला जन्म देणार होती. वासुदेव आणि देवकीचे दुःखद जीवन पाहून त्याने आठव्या मुलाचे रक्षण करण्याची योजना आखली. ज्यावेळी वासुदेव आणि देवकीने एका मुलाला जन्म दिला, त्याचवेळी योगायोगाने यशोदेला एक मुलगी झाली, जे दुसरं काही नसून फक्त माया होती. अचानक देवकी आणि वासुदेव ज्या कोठडीत होते त्या कोठडीत प्रकाश पडला आणि चतुर्भुज भगवान त्यांच्या समोर शंख, चक्र, गदा आणि पद्म कमळ घेऊन प्रकट झाले. ते दोघेही भगवानांच्या पाया पडले. मग भगवान त्यांना म्हणाले, आता मी पुन्हा एका नवजात बाळाचे रूप धारण करणार आहे. मला आत्ताच तुमच्या मित्र नंदजीच्या वृंदावनातील घरी पाठवा आणि तिथे जन्मलेल्या मुलीला घेऊन कंसाच्या स्वाधीन करा.
आता वातावरण अनुकूल नाही, तरीही काळजी करू नका. कंसाचे सैनिक झोपी जातील तेव्हा तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडतील आणि उसळणारी यमुना तुम्हाला ते ओलांडण्याचा मार्ग देईल. त्यावेळी वासुदेव नवजात बाळ श्रीकृष्णाला टोपलीत घेऊन तुरुंगातून बाहेर पडले आणि विशाल यमुनानदी ओलांडून नंदजींच्या घरी पोहोचले. तिथे त्यांनी नवजात बाळाला यशोदेसोबत झोपवले आणि मुलीला घेऊन परत मथुरेला आले. त्यानंतर तुरुंगाचे दरवाजे पूर्वीसारखेच बंद होते. आता कंसाला माहिती मिळाली की वासुदेव आणि देवकी यांना एक मूल झाले आहे. तो तुरुंगात गेला आणि देवकीच्या हातातून नवजात मुलीला हिसकावून जमिनीवर फेकण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलगी आकाशात उडून गेली आणि तिथून म्हणाली, अरे मूर्खा, मला मारून काय होईल? जो तुला मारेल तो वृंदावनात पोहोचला आहे. तो लवकरच तुला तुझ्या पापांची शिक्षा देईल. तर ही होती कृष्णाच्या जन्माची कहाणी, कंसवधाची कहाणी. भगवान श्रीकृष्णाच्या अद्भुत लीलांबद्दल आपणा सर्वांना माहिती आहे. कधी कान्हा लोणी चोर बनला, कधी पांडवांचा दूत बनला आणि कौरवांच्या सभेत आपले विशाल रूप दाखवले. कधी त्याने आपल्या नटखट लीलांनी सर्वांना मोहित केले, तर कधी त्याने आपल्या कुटुंबाच्या आसक्तीमध्ये अडकलेल्या अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले. भगवानांचे असेच एक कृत्य म्हणजे त्याचे मामा कंस याचा वध करणे. कंसवध कधी आणि का साजरा केला जातो? कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला आपल्या अत्याचारांनी सर्वांना त्रास देणाऱ्या कंसाचा कृष्णाने वध केला आणि लोकांना भीतीपासून मुक्त केले. कंसाचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने कंसाचे वडील म्हणजेच त्याचे आजोबा राजा उग्रसेन यांना पुन्हा मथुराचा राजा बनवले. कंसाच्या वधाची पौराणिक कथा. द्वापर युगातील एक आकाशवाणी भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे कारण होती. या आकाशवाणीनुसार कंस देवकीच्या आठव्या अपत्याच्या हातून मरणार होता. कंसाला माहीत होते की कृष्ण हा देवकीचा आठवा अपत्य आहे, म्हणून त्याने कृष्णाला मारण्यासाठी अनेक कट रचले, परंतु ते सर्व अयशस्वी झाले. त्याने कृष्णाला मारण्यासाठी वारंवार गोकुळात राक्षस पाठवले, परंतु कृष्णाने त्या सर्वांना परलोकात पाठवले. कंसाला त्याच्या मृत्यूची इतकी भीती वाटत होती की तो कोणत्याही किंमतीत कृष्णाला मारू इच्छित होता. म्हणून त्याने एक योजना आखली. त्याने एक उत्सव आयोजित केला आणि त्या उत्सवात कृष्ण आणि बलराम यांना आमंत्रित करण्यासाठी अक्रूरजींना गोकुळला पाठवले. त्याची योजना अशी होती की तो उत्सवाच्या बहाण्याने कृष्ण आणि बलरामांना मथुरेला बोलावेल आणि त्यांना सहज मारेल. कृष्ण आणि बलराम अक्रूरजींसोबत मथुरेला आले. कंसाने त्यांना मारण्यासाठी सर्व व्यवस्था केली होती. त्याने कुवलयपीड नावाचा एक हत्ती दारावर उभा ठेवला होता, जो खूप हिंसक होता. कंसाने महावतला सूचना दिली होती की जेव्हा कृष्ण आणि बलराम दारावर येतील तेव्हा त्याने त्यांना हत्तीच्या मदतीने मारावे. काही वेळाने जेव्हा कृष्ण बलराम दारापाशी पोहोचले तेव्हा त्यांना वाटेत एक हत्ती उभा असल्याचे दिसले. कृष्ण हत्तीजवळ गेला आणि त्याच्या डोळ्यात बारकाईने पाहू लागला, पण हत्तीने त्याच्या सोंडेने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. मग कृष्णाने त्याच्या सोंडेला हळूवारपणे थाप दिली आणि त्याने तसे करताच हत्तीचा मृत्यू झाला. जेव्हा कंसाला कळले की त्याची हत्तीची युक्ती अयशस्वी झाली आहे, तेव्हा त्याने चाणूर आणि मुष्टिक यांना बोलावले. हे दोघे संपूर्ण मथुरामधील सर्वोत्तम पैलवान होते. कंसाने त्यांना कृष्ण आणि बलराम यांच्याशी कुस्ती करून त्यांना मारण्यास सांगितले. आता कुस्तीचा सामना सुरू होणार होता आणि तो पाहण्यासाठी तिथे बरेच लोक जमले होते. कृष्णाने चाणूरशी आणि बलरामाने मुष्टिकशी लढायला सुरुवात केली. कृष्णाने चाणूरचे दोन्ही हात धरले आणि त्याला हवेत फिरवले आणि जमिनीवर फेकले. यामुळे क्षणार्धात चाणूरचा मृत्यू झाला. बलरामाने मुष्टिकला इतकं जोरात मारलं की त्याच्या तोंडातून रक्त येऊ लागले आणि तो जमिनीवर पडला आणि मरण पावला. हे पाहून तिथे उपस्थित असलेले सर्व लोक खूप आनंदी झाले आणि त्यांनी कृष्ण बलरामाचे नाव जपण्यास सुरुवात केली. हे पाहून कंस खूप रागावला. तो त्याच्या सैनिकांना म्हणाला, तुम्ही काय पाहत आहात? या दोघांना मारा. पण यादव कुळातील लोकही तिथे उपस्थित होते, ज्यांनी कंसाच्या सैनिकांशी संघर्ष केला. सगळीकडे चेंगराचेंगरी झाली. कंसानेही कृष्णाला मारण्यासाठी तलवार उगारली, पण त्याच दरम्यान श्रीकृष्ण कंसाकडे पोहोचले आणि त्याचे केस धरून जमिनीवर फेकले. नंतर त्याने कंसाच्या छातीवर मुठी मारली, ज्यामुळे कंसाचा तात्काळ मृत्यू झाला. यानंतर श्रीकृष्णाने कंसाचे वडील उग्रसेन यांना पुन्हा मथुराचा राजा बनवले आणि आपल्या आई वडिलांना तुरुंगातून मुक्त केले. ज्या दिवशी कृष्णाने कंसाचा वध केला तो कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील दशमी तिथी होती. तेव्हापासून हा दिवस कंस वध म्हणून साजरा केला जातो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.